Hi, hello, good evening. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना दिवसभर खूप थंड वातावरण आहे, तर जास्त थंड आहे, एकदम असं पाऊस बाहेर कंटिन्यू पडतोय. तर आजचा आमचा मेनू आहे मस्त शेवया करणारे, झिरकं भजे. तर इतक्यात गावातून आलोय, जयाताई दूध तापत ठेवता इकडे. तर चला आता आम्ही पटपट स्वयंपाकाला लागतो, तुम्हाला पण दाखवतो. काय तुला काय खायचंय का? आणि घे. हा, घे घे, खाऊन घे. भूक लागली थंडीमुळे, आज प्रदोष होता ना, तर जास्त भूक लागली आज सगळ्यांना. तर पटकन स्वयंपाक करून घेतो आम्ही. तर आज प्रदोष होता ना, तर आजचा आमचा मेनू ठरलेला होता झिरकं भजे, साधा भात, चपात्या आणि शेवया, असा काही आमचा म्हणजे शेवयांची खीर असा काही आमचा मेनू होता. तर मी एका साईडला आहे ना दूध तापून झालेलं होतं आणि एका साईडला भात ठेवलेला होता, कुकरमध्येच लावलेला होता भात. आणि इकडे आता मी फोडणी देऊन घेते झिरक्याला. तर शेंगदाण्याचं झिरकं छान असं करायचं होतं मस्त. तर इकडे फोडणी वगैरे देऊन घेतली, जिरे, हळद, हिंग असं टाकून सगळी फोडणी वगैरे देऊन घेतली आणि मिरच्या वगैरे, शेंगदाणे, कोथिंबीर टाकून सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर गरमच पाणी झिरक्याला ओतायचं आहे, कारण की गरम पाण्याने छान अशीच टेस्ट लागते. मीठ वगैरे पण टाकलं. झिरक्याला गरम पाणी टाकलं की खूप छान टेस्ट येते आणि खूप छान लागतं. आणि ना आता मस्त इकडे गरम गरम पोळ्या पण करून घेत होते. तर पीठ वगैरे भिजवून ठेवलेलं होतं, त्यानंतर पोळ्या पण करून घेतल्या लगेच. तर छान पोळ्या दिसत आहे ना. तर एका ताईंनी मला विचारलं होतं की ताई मी तुमची नवीन सबस्क्रायबर आहे, तर मला पोळ्यांची ट्रिक दाखवा. तर मागील व्हिडिओमध्ये मी ताई सांगितलेलेच आहे पोळ्यांची ट्रिक. तर आत्ताही सांगते की जे आपण चाडं करतो ना पोळीचं, तर ते थोडंसं मोठं लाटून घ्यायचं. त्यामुळे ना पोळी छान अशी मऊ आणि छान फुगते आणि खूप म्हणजे 4 ते 5 पूड पोळी जेव्हा भाजते ना त्यानंतर तिचे 4 ते 5 पूड सहज दिसतात. तर छान अशा मस्त मऊ मऊ गुबगुबीत पोळ्या होतात. तर झिरकं, भात, पोळ्या सगळं झालेलं होतं आता. आणि त्यानंतर मी मस्त शेवयांची खीर करायला घेतली. तर शेवया बारीक आम्ही मार्केटला गेलो होतो तेव्हा 2 पॅकेट घेऊन आलो. तर दोन्हीही पॅकेट मी घेतले आणि शेवया थोड्याशा मोठ्या असतात, तर त्या थोड्याशा हाताने मोडून बारीक करून घ्यायच्या आहे. आणि तूप टाकून, गावठी तूप, म्हणजे कोणाला गावठी तूप नाही चालत तर साधं तूप टाकलं तरी चालेल. तर तुपामध्ये छान परत अशा त्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. भाजल्यानंतर त्यामध्ये ना दूध आणि पाणी मिक्स करून मग टाकायचं आहे आधी तापून घ्यायचं आहे दूध आणि पाणी मिक्स करून छान असं उकळून द्यायचं आहे, मगच टाकायचं आहे. कारण की तुम्ही जर दूध वेगळं पाणी वेगळं असं गरम न करता ओतलं तर शेवया फुटता. आणि तुम्हाला इकडं दिसत असेल की आमच्या शेवया अजिबात फुटलेल्या नव्हत्या. तर दूध आणि पाणी जेव्हा एकत्र तापून टाकतो त्यावेळेस शेवया अजिबात फुटत नाही. तर छान अशा मस्त शेवया झालेल्या होत्या इकडे. शेवया शिजल्यानंतर त्यामध्ये ना मी थोडंसं वरून साजूक तूप पण टाकलेलं होतं, पण तो व्हिडिओ काही घेतलेला नाही आहे, तर ऑप्शनल आहे, तुम्हाला तूप वाटलं तर तुम्ही टाकू शकता. आणि इकडे छान असे मस्त गरमागरम भजे तळलेले होते. तर उपवास होता, पहिले देवांना नैवेद्य वगैरे भरायचे होते, तर थोडेसे भजे अगोदर तळून घेतले आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे भरले. आणि आता इकडे मस्त सगळ्यांसाठी छान असे मस्त भजे तळले. तर सगळ्यांना साधेच भजे खायचे होते, कांदा भजे कोणाला खायचे नव्हते, कारण की त्या दिवशी सुवर्णाताईंच्या घरी साधेच भजे केलेले होते. तर परत सगळ्यांना तेच भजे खायची इच्छा झालेली होती, मग सगळ्यांसाठी साधे भजे केले. आणि मिस्टरांना बटाटा भजी खायची होती, तर मिस्टरांसाठी मस्त बटाटा भजी केली. संध्याताई ते आले. कशी झाली मग फेरी तुमची?
छान, अजिबात नाही.
थकला का जास्त? नाही ना?
एकदम भारी वाटले. उलट मी ना पहिल्या वेळेस गेले ना अर्चना, तेव्हा मी लय थकली होते, पण बिना चप्पलचे केले मी.
बिना हा, बिना बिना चपलाचा आणि कंटिन्यू पाऊस चालू होता का?
कंटिन्यू कंटिन्यू भरपूर पाऊस आला, म्हणजे पाऊसच नाही, पाऊस राहतोच तिकडं, कधी पण जा.
हा, आम्ही गेलो त्या दिवशी हरिश्चंद्रगडाला ना, कंटिन्यू पाऊस चालू होता.
आम्हाला करायचे आता हरिश्चंद्र. करू का ग आम्ही?
हा मग बिंदास.
करू शकतो का?
मग
चालेल भाऊ.
हरिश्चंद्रापेक्षा फेरी.
एवढं तर नाही चालायचं त्र्यंबकेश्वर एवढं.
पण.
आज आमचा नळ बिघडलाय पाण्याचा, मिस्टर नेट करताय, होईल का?
ट्राय करायला काय हरकत
पण काय झालंय, काय अटकलंय का?
आहे.
आलंय भारी झोपलंय. कोणतं बाळ आहे बघायचंय का तुम्हाला सगळ्यांना? शिव बाळ, एवढं मोठं बाळ झोपलंय. हा घे झोपून. शिव ना तापलाय. तर हा व्हिडिओ दुपारचा होता. तर आहे ना नळाला पाणी खूप कमी येत होतं, तर टाक्या पण आज क्लीन करून घेतल्या होत्या वरच्या. मी आणि मिस्टरांनी वरती चढून वरच्या टाक्या जरा क्लीन करायला अवघड आहे आमच्या, पण मग क्लीन केल्यानंतर ना नळामध्ये काहीतरी बारीक पाणी येत होतं, तर मिस्टरांनी तोही क्लीन करून घेतला. हाय हॅलो गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कालचंच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आज सकाळी सकाळी मस्त थोडंसं पाऊस उघडला आहे, कारण की कंटिन्यू पाऊस चालू होता, पण आज जरा उघडलेला आहे.
बिल्डिंग.
तर आज सकाळचा मस्त मेनू होता कुळदाची जिलेबी. तर आमच्याकडे त्याला शेंगुळे असं म्हणतात. तर इकडे जयाताई आहे ना, मस्त त्यांनी पीठ वगैरे भिजवलेलं होतं. मला बाकीचं काम होतं ना, तोपर्यंत मी आवरसतो त्यांनी ना पीठ वगैरे भिजवून निम्मे त्यांची ओळून झालेली होती जिलेबी. तर मी ना कपडे वगैरे धुवत होते, तर त्यांनी ना इकडे करून ठेवलेलं होतं. आईंचंही पोती वाचायचं काम चाललेलं होतं सकाळी सकाळी. तर त्यांनी ना छान असे मस्त पीठ पण भिजवलेलं होतं. हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे, कोथिंबीर असं काही सगळं टाकून मस्त पीठ भिजवलेलं होतं आणि एकदम झणझणीत असे शेंगुळे इकडे होणार होते. तर इकडे ना घरामध्ये ना कुळद्याची जिलेबी ना सगळ्यांना आवडते, फक्त मी सोडून. मला काही कुळदाची जिलेबी आवडत नाही आणि मी कधी खात पण नाही जास्त. तर वाटलं तर फक्त टेस्टपुरती थोडीशी घेते, कारण की मला पहिल्यापासूनच नाही आवडत कुळद्याची जिलेबी. कुळदाच्या जिलेबीचं पीठ आहे ना थोडंसं घट्टच मळावं लागतं, कारण की ते चिकट असतं ना त्यामुळे. नाहीतर ते जर सैल मळलं तर शिजताना सगळं पण आहे ना एकदम घट्ट अशी होऊन जाते आणि खायला पण एवढी काही टेस्ट वाटत नाही. ताई एकीकडे कुळदाची जिलेबी करत होत्या आणि मी इकडे ना फ्लॉवर वगैरे टाकली होती आता शिजण्यासाठी. गॅसवर फ्लॉवर वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि थोडीशी तिला वाफ पण देऊन घेतली होती. तर फ्लॉवरमध्ये सगळे शेंगदाणे टाकलेले होते. तर घरामध्ये ना सगळे शेंगदाणे घालून कोरडी फ्लॉवर सगळ्यांनाच आवडते. तर मी तुम्हाला आज रेसिपी दाखवते फ्लॉवरची. तर मस्त तेल टाकलं होतं कढईमध्ये आणि नंतर आहे ना थोडेसे लसूण बारीक करून घेतलेला होता खलबत्त्याने आणि त्यानंतर तो तेलामध्ये टाकून आहे ना कढीपत्ता वगैरे टाकलेला होता. तर कढीपत्ता मी आत्ताच झाडाचा ताजा तोडून आणलेला होता मस्त. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे, हळद, मोहरी असं सगळं टाकून घेतलेलं होतं आणि काळा मसालाच वापरलेला होता फक्त. तर आमच्याकडे दोन दोन प्रकारचे काळे मसाले आहे ना, तर ते यूज केलं होता मी. तर सुवर्णाताईंकडूनच आम्ही काळा मसाला आणतो, तर तोच यूज करते मी. आणि आता इकडे ना मस्त छान अशी फ्लॉवर धुवून टाकलेली होती. गरम पाण्यामधून काढून घ्यायची, नंतर परत गार पाणी टाकून आहे ना फ्लॉवर छान अशी धुवून घ्यायची आणि नंतर मग आहे ना कढईमध्ये टाकायची आणि परतून घ्यायची. छान परतल्यानंतर मीठ टाकून आहे ना वाफून द्यायची फ्लॉवर थोडीशी. तर फ्लॉवरला थोडंसं पाणी सुटतं आणि छान लागते फ्लॉवर. तर तुम्हाला दिसेल का कशी करते मी आता.
कोणाला पाहिजे असल्यात कोथिंबीर टाकायची असली तर कोथिंबीर पण टाकू शकता. तर इकडे मी आता मीठ वगैरे पण टाकून घेतलं आहे. मीठ आपल्या अंदाजानुसारच टाकायचं आहे, कारण की ना फ्लॉवर उकडताना आहे ना मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता इकडे थोडंच मीठ टाकलं होतं. आणि छान असे आता झाकण ठेवून छान वाफून द्यायची आहे, म्हणजे ना फ्लॉवर छान अशी मऊ होते. आणि आता एका गॅसवर आहे ना शेंगुळे म्हणजे कुळदेची जिलेबी ती पण उकडत होती. तर छान आता उकडून रेडी झालेली होती. आणि आता शिवला आहे ना भरपूर म्हणजे ताप आलेला होता आता. तर आई त्याला आहे ना मिठाच्या पाण्याने पुसून घेत होत्या, थंड पाण्याने, म्हणजे त्याचा ताप कमी होईल म्हणून. तर तो आहे ना थोडा जास्तच आजारी झालेला आहे, त्याला हॉस्पिटलला पण न्यायचं आहे मला. तर म्हटलं दुपारी त्याचा नंबर लावलेला आहे, पण डॉक्टर आहे ना दुपारी येणार आहे. तर आत्ता आहे ना आई त्याला आहे ना मस्त थंड पाण्याने ना पुसून घेत होत्या. आणि 2-3 दिवसापासून आहे ना तो शाळेत पण नाही गेलेला आहे, कारण की त्याला आहे ना जरा जास्तच ताप येतो आहे. तर त्याला आज हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे मला. आणि इकडे ना आता त्याला तापामुळे सारखी तहान पण लागते, तर गरम करून पाणी मी त्याला देते, तर त्याला जेवण पण जात नाही आहे. आणि तो आता खूप आहे ना अशक्त झाला आहे. तर त्याला आहे ना काहीतरी मला करून पण द्यायचं होतं खायला, पण तो नाहीच म्हणत होता. तर आता इकडे सगळेजण आम्ही मस्त जेवायला बसलो होतो. मिस्टरांनाही वाढून दिलं होतं, मलाही आता इकडे मी वाढून घेत होते. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.